तर मंडळी, हा तो व्हिडिओ आहे जो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. आपण बघू शकत आहोत की हरणांवरती कशा पद्धतीनं जाळं फेकलं जातं आहे आणि या जाळ्यामध्ये हा हरणाचा कळप अडकताना दिसतो आहे. तर या हरणांचा अडकवण्याचा कळप आणि हे जाळं खोक्याभाईचं असल्याचं सांगितलं जात आहे आणि तशा पद्धतीच्या बातम्या आता सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागलेल्या आहेत. खोक्याभाईचा हा प्रताप असल्याचं बोललं जात आहे.
मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून मोठं टीकास्त्र सोडलेलं होतं आणि हे सगळं होत असताना धनंजय मुंडे यांना राजीनामा देखील द्यावा लागलेला होता. आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. वाल्मिक कराड याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता, परंतु वाल्मिक कराड या सगळ्या गोष्टींमध्ये कसा मास्टर माइंड आहे आणि वाल्मिक कराडने संघटित गुन्हेगारी करून कित्येक खुनं केलेले आहेत असे धक्कादायक खुलासे सुरेश धस यांनी केले होते. एका पाठोपाठ एक वार सुरेश धस हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती करत येत होतं. आता प्रत्येकाचा कुठेतरी वीक पॉइंट असतो आणि हा वीक पॉइंट कराड समर्थकांनी म्हणा किंवा धनंजय मुंडे समर्थकांनी म्हणा शोधून काढला आणि सतीश भोसले उर्फ खोक्याभाई या खोक्याच्या सगळ्या कारनाम्यांना यांनी समोर आणलं. आता हा खोक्याभाई नेमका काय करतो, कशामुळे इतकं त्याच्याकडे पैसे आहेत, कशामुळे त्याच्याकडे इतकं सोनं आहे, या सगळ्या गोष्टींची चौकशी आता सुरू झालेली आहे. त्याच्यावरती गुन्हे दाखल झाल्यात. मारहाणीचे व्हिडिओ सगळ्यात प्रथम हे समोर आणले गेले. त्यामध्ये सतीश भोसले म्हणजेच हा खोक्याभाई मारहाण करत असताना दिसतो आहे. त्यामध्ये ज्यांच्यावरती मारहाण झाली किंवा ज्यांना मारहाण झाली त्यांनी वेगवेगळे खुलासे केले. काहींचं म्हणणं आहे की हा हरणींची शिकार करत होता आणि आम्ही रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्हाला मारहाण करण्यात आली. तर काहींचं म्हणणं आहे की आमचे पैसे न दिल्यामुळे आम्ही काम सोडून गेलो होतो आणि कामावर परत बळजबरीने घेऊन येण्यासाठी आमच्यावरती दमदाटी करण्यात आली आणि या खोक्याभाईने आम्हाला त्रास देत पुन्हा एकदा या ठिकाणी घेऊन आला. अशा पद्धतीचे वेगवेगळे आरोप, गुन्हे हे या सतीश भोसले म्हणजेच खोक्याभाई याच्यावरती झालेले आहेत. आणि त्यातच जो व्हिडिओ आपण पाहिलाय तो व्हिडिओ देखील आता समोर आलेला.
हरणांची शिकार करत असताना कशा पद्धतीनं ट्रॅप लावलेला आहे, जाळं लावलेलं आहे आणि या जाळ्यामध्ये हरणांचा कळपातील काही हरणं कशी अडकतायत हा व्हिडिओ सध्या समोर आलाय आणि हा व्हिडिओ या खोक्याभाईच्या गँगचाच असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही मात्र त्याची पुष्टी करत नाही, परंतु हा अशा पद्धतीनं सापळा रचून ट्रॅप लावून हरणांना पकडण्यात येतं असं सांगितलं जात आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यावेळेस पोलिसांनी या खोक्याभाईच्या घराची झडती घेतली आणि ती घेतली असता त्या ठिकाणी विविध पद्धतीचे जाळे, विविध पद्धतीचे हत्यारं, विविध पद्धतीचे ट्रॅप जे या पक्ष्यांना तितर पटार, त्याचबरोबर हरणं जे वन्यजीव प्राणी आहेत अशांना पकडण्यासाठी, शिकारी करण्यासाठी अशा पद्धतीचे ट्रॅप, जाळे, हत्यारं हे समोर आले आणि हे समोर आले असता त्यावरती आणखी कारवाई काय होते हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं होऊन गेलं. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरेश धस यांना काउंटर करण्यासाठी म्हणा किंवा वाल्मिक कराड याच्यावरती ज्या पद्धतीनं सुरेश धस आक्रमक भूमिका घेत होते ती आक्रमक भूमिका या खोक्याभाईच्या कारनाम्यांवर घेताना आता ते मात्र दिसत नाहीये, अशीच चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगते आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये खोक्याभाईने काय काय पद्धतीनं कारनामे केल्यात हे आता हळूहळू समोर यायला लागलेलं आहे. परंतु हा जो हरणांचा सापळा रचून हरणं पकडण्याचा जो व्हिडिओ समोर आलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.